नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांच्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला टोमॅटो केचप बनवून दाखवणार आहे. दुकानातील केचपऐवजी जर तुम्ही असे या पद्धतीने घरी मुलांना हेल्दी असे केचप बनवून दिले तर तुमची मुलं सुद्धा आवडीने खातील. चवीला अगदी दुकानात मिळते त्या पद्धती त्याचप्रमाणे लागते. टेस्टी व बनवायला अगदी सोपी. टोमॅटो केचप बनवण्याकरिता साहित्य: लालबुंद टोमॅटो, दोन चमचे लाल तिखट, अर्धा वाटी साखर, दालचिनी, वेलची, लवंग, मिरे, स्टारफूल, तीन लसणाच्या पाकळ्या.
लागणारे सर्व साहित्य बाजूला काढून घेतले. लालबुंद टोमॅटो स्वच्छ धुवून घेतले व छोट्या छोट्या आकारामध्ये कट करून घेतले. टोमॅटो सगळे कट करून झाल्यानंतर ते एका भांड्यामध्ये काढून घेतले. लहान मुलांना आवडणारा पदार्थ म्हणजे टोमॅटो केचप. एखादा पराठा वगैरे बनवला तर ते आवडीने खातात. बाहेरून आणण्यापेक्षा जर हाच पदार्थ घरात बनवला तर खूप चांगला. कट केलेले टोमॅटो एका प्लेटमध्ये काढून घेतले. खडा मसाला व लसूण एका कपड्यामध्ये बांधून त्याची पोटली बनवून घेतली. हा पदार्थ बनवायला अगदी सोपा आहे. कट केलेले टोमॅटो एका कढईमध्ये काढून घेतले. त्यात अर्धा ग्लास पाणी घातला व तयार केलेली पोटली घालून कढई गॅसवर ठेवली. त्यात चवीनुसार मीठ घालून चांगले अलटीपलटी करून घेतले व झाकण ठेवून तीस ते चाळीस मिनटं शिजवून घेतले. मध्ये मध्ये झाकण काढून आलटीपलटी करून दिले. असे केल्याने तळाला लागत नाही व भाजीही चांगली शिजली जाते. भाजी चांगली शिजल्यानंतर ती थंड होऊ दिली व तयार केलेली पोटली बाहेर काढून तयार केलेले मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यात काढले. मिक्सरला लावून घेतले. टोमॅटोची तयार केलेली पेस्ट चाळणीमध्ये काढून ती चांगली गाळून घेतली. असं केल्याने असलेल्या बिया वगैरे सर्व बाहेर निघल्या जातात व नुसती स्मूथ अशी पेस्ट तयार होते. अशीच थोडी थोडी करून सर्व पेस्ट गाळून घेतली व त्यातील निघालेल्या बिया साईडला केल्या. सर्व पेस्ट गाळून झाल्यानंतर सर्व पेस्ट गाळून झाल्यानंतर कढई गॅसवर ठेवली. त्यात घेतलेली अर्धी वाटी साखर घातली, दोन चमचे लाल तिखट घातले व तेही चांगले मिक्स करून घेतले व चांगले शिजू दिले. सारखे शिजवताना सारखे हलवावे, नाहीतर तळाला लागण्याची शक्यता असते. असे सारखे हलवून घेतल्याने पेस्ट चांगली बनते. ही चटणी बनवायला अगदी सोपी व झटपट तयार होणारी आहे. बनवायला सोपी व चवीला टेस्टी अशी चटणी. जर या पद्धतीने चटणी बनवली तर तुम्ही बाहेरची चटणी विसरून जाल. चवीला सुंदर व भन्नाट अशी रेसिपी. सर्व शिजून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून बघा. सर्व शिजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये एक चमच्याने थोडेसे काढून घेतले व ते पसरते की नाही ते बघितले. जर समजा पसरले नाही तर आपली चटणी तयार. केचप बनवताना जास्त मेहनत करावी लागत नाही. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन रेसिपी बघण्याकरिता जर अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.